नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बदलापुरातील चिमुकलीवर झालेल्या अत्याचारामुळे कोरेगावातील रणरागिणी आणि सामाजिक कार्यकर्ते संतप्त. तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे चिमुकलीबाबत घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. याविषयी प्रशासन आणि पोलीस दलाने केलेले दुर्लक्ष भरपूर गोष्टी सांगून जात आहेत. या प्रकरणी राज्य सरकारने तात्काळ पावले उचलून दोषींना मरेपर्यंत फाशी द्यावी अशी मागणी करत कोरेगावात आक्रमक झालेल्या रणरागिणी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी गुरुवारी दुपारी 2 वाजता तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन केले. कोरेगाव शहराच्या दत्तनगर उपनगरातील सामाजिक कार्यकर्त्या शीतल सचिन सावंत, रेश्मा सागर बर्गे, शुभांगी रोहिदास बर्गे, वर्षा सोमनाथ बर्गे, हर्षदा सोमनाथ बर्गे, रुपाली देवकर, प्रणाली बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव भिलारे, हनुमंत भोसले, राजेंद्र बारटक्के, नौशाद शेख, वैभव बर्गे, विजय घोरपडे, रवींद्र जाधव, प्रमोद भिलारे यांच्यासह कार्यकर्त्यांनी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन केले. घोषणाबाजी करत त्यांनी तहसीलदार डॉक्टर संगमेश कोरडे यांना निवेदन सादर केले.
डॉक्टरचा, सेकंड इयर PG डॉक्टरचा रात्री 2-3 वाजता रेप झाला. तिला म्हणजे खूप वाईट पद्धतीने मारलं आणि तो ज्या मुलाने मारलं किंवा 2-3 जणांनी मारलं ते त्या हॉस्पिटलमध्ये काम करत होते सिक्युरिटी गार्ड म्हणून, त्यामुळे त्या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. बदलापूरमध्ये पण 3-4 वर्षाच्या मुलींना, 2 मुलींना स्कूलमधल्या क्लीनरकडून टॉयलेटमध्ये रेप झाला, त्यांचा सेक्शुअल असल्ट झाला त्यांच्यावर. सो त्यांना पण त्या आरोपीला पण सगळ्यांनी धरून मारलं पाहिजे, म्हणजे त्याला फाशी झाली पाहिजे.
असेल तर शासनानं पब्लिकच्या हातात द्यावं, मग पब्लिक आहे काय करायचं ते बघायला. आणि शासनाचे सगळे नियम एका एका दिवसात एका एका रात्रीत बदलतात, मग ह्या गोष्टींना शासन झोपलेल का?
एक दिवसात नोटबंदी होते, एक दिवसात सरकार बदली होतं, तर एका दिवसात आरोपींना फाशीची शिक्षा का होऊ शकत नाही? जर सरकारला हे जमत नसेल तर सरकारने आरोपींना पब्लिकच्या हातामध्ये द्यावं, पब्लिक त्यांचा योग्य न्याय करेल. आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
आणि सर्व राजकारणी राजकारण न करता विरोधकांना कठोरात कठोर कशी शिक्षा देता येईल यासाठी बोललं पाहिजे, यासाठी एकत्र आलं पाहिजे आणि ह्या नराधमांना भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, अन्यथा ह्यांना मोकळं सोडून गोळ्या घातल्या पाहिजेत. आणि हे सरकारी राजकारणी लोकांना फक्त स्वतःचं पडलंय, याचं काय झालं त्याचं काय झालं, जनतेवर झालेले अन्याय, लहान मुलांवर झालेले अत्याचार, डॉक्टरांवर झालेले अत्याचार याचं यांना काही पडलं नाही. यांनी काय बोलले त्यांनी काय बोलले यासाठी बोलायला यांना अजिबात वेळ नाहीये. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? माता भगिनींचं रक्षण कोण करणार? बालगोपाळांचं रक्षण कोण करणार? फक्त विरोधक आणि काय म्हणतो आपण सत्ताधारी, तुम्ही एकमेकाशी भांडत बसणार आहे का? तुम्हाला काही जनतेचं पडलंय का नाही पडलं? महिलांविषयी काय तुम्हाला पडलंय का नाही पडलं? फक्त स्वतःच पडलंय का?
या माता भगिनींनी इष्टीनं जायचं, कुठे फिरायचं, कसं फिरायचं? यांना दिवसा सुद्धा फिरण्याची भीती वाटते. त्याला जबाबदार कोण? फाशी द्या, फाशी द्या. बदलापूर घटनेतील आरोपीला फाशी. कलकत्ता डॉक्टरवर झालेला अन्याय, गुन्हेगाराला फाशी. होत आहे, 2 मिनिटं वेळ द्या. बदलापूर गुन्हेगारांना फाशी. कलकत्ता बदलापूर आरोपीला फाशी. कलकत्ता आरोपीला फाशी. फाशी द्या, फाशी द्या. भर चौकात फाशी द्या.
ते ऑन ड्युटी डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि बदलापूरमध्ये शाळेच्या ठिकाणी झालेला लहान मुलींवर झालेला अत्याचार हे बघता आम्ही आमच्या घरातल्या मुलींना किंवा आम्ही स्वतः कामावर जाताना कुणाच्या भरोश्यावर जायचं? जर सरकार किंवा पोलीस आम्हाला संरक्षण देऊ शकत नसतील तर आम्ही काम कुणाच्या भरोश्यावर करायचं? जर त्या डॉक्टरांनीच ठरवलं, डॉक्टर महिलांनी ठरवलं उद्या आम्ही काम नाही करणार, तर मग जनतेने कुणाकडे बघायचं? त्यामुळं सर्व माता भगिनींना संरक्षण दिलं पाहिजे आणि या अशा घटना वारंवार होऊ नयेत म्हणून या अशा घटना झाल्या तर त्या आरोपींना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. म्हणजे उद्या जाऊन कुणीही असं करण्याचं धाडस करणार नाही.
होणारे अत्याचार वाढू लागलेले आहेत आणि त्यावर सरकार काही ॲक्शन घेत नाही. सरकारचे सर्व नियम एका रात्रीत बदलतात आणि अशा अत्याचारांवर कोणीच रिॲक्शन काहीच घेत नाही. तर बघा, प्रत्येकाला बहीण हवी, आई हवी, पत्नी हवी, मैत्रीण हवी, प्रियसी हवी. मग जर सृष्टीच नष्ट होणार असेल तर स्त्री नसेल तर जग नाही राहू शकत. मग यावर खरोखर सरकारनं काहीतरी निर्णय घ्यावा आणि जे आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी सर्व महिलांकडून प्रार्थना तुम्हाला.